मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस, मराठी मॅट्रिमोनी.
उपस्थित सर्व बंधू भगिनी, हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि अध्यक्ष झाल्यानंतर पहिल्या प्रथम या अधिवेशनाला येत असताना आज मुंबईला प्रस्थान करत असताना आदरणीय पवार साहेबांचा उद्या वाढदिवस आहे. आम्ही सगळेजण पक्षाच्या वतीने यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये आदरणीय साहेबांचा शुभेच्छा देण्यासाठी आम्ही जाणार आहोत. काल विदर्भातील सर्व अध्यक्ष आणि प्रमुख फंटलची बैठक अफजलभाईंच्या इथं आपण घेतली आणि मी आज अध्यक्षांना विनंती केली होती की आपण शहराच्या पदाधिकाऱ्यांची आज बैठक घेऊया. अधिवेशनाच्या काळामध्ये या ठिकाणी वेळ असतो आणि त्यामुळे आपल्याबरोबर भेटण्याची मला संधी प्राप्त मिळाली. खरं म्हटलं तर पदाधिकाऱ्यांचा परिचय व्हावा आणि त्याचबरोबर येणाऱ्या निवडणुकीला आपल्या सर्वांना समोर जायचं आहे, त्या संदर्भामध्ये आपल्याशी हितगुज करावं म्हणून ही बैठक लावलेली आहे. आदरणीय पवार साहेबांनी पक्षाच्या सर्व नेत्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना एका देशाच्या आणि राज्याच्या उत्तुंग नेतृत्वाच्या पक्षाची अध्यक्षपदाची आणि ही जबाबदारी घेतल्यानंतर सर्वांशी जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये भेटी घ्यायच्या, सर्वांशी संपर्क करून पक्ष मजबूत करायचा अशा प्रकारची जबाबदारी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर आली. मध्यंतरीच्या काळामध्ये निवड झाल्यानंतर लगेच अतिवृष्टी प्रचंड झाली, अवकाळी पाऊस प्रचंड झाला, शेतकऱ्यांचं नुकसान झालं. महिना दीड महिना या अतिवृष्टी आणि पावसाच्यामुळे आपल्याशी अध्यक्ष म्हणून संवाद साधण्याचा मला संधी मिळाली नाही. त्यानंतर निवडणुका लागल्या. त्या निवडणुका इतक्या अचानक लागल्यानंतर सर्व राज्यभर प्रचाराची जबाबदारी घेऊन आम्ही फिरत होतो आणि म्हणून तुम्हाला भेटण्यासाठी विलंब झाला. उशीर जरी झाला तरी मला वाटतं की आत्ताच्या काळामध्ये आपल्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा व्हावी, त्यांची ओळख व्हावी.
आदरणीय देशमुख साहेब असतील, बंग साहेब असतील, आमचे शहर अध्यक्ष असतील, राज्याचे पदाधिकारी असतील, जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, सर्वांनी या ठिकाणी हा पक्ष मजबूतीने उभा करण्याचा प्रयत्न केला. बऱ्याच लोकांनी मगाशी आपल्या भाषणामध्ये सांगितलं, बरेच लोक निघून गेले, आपला पक्ष सुद्धा फुटला आणि हा पक्ष फुटल्यानंतर बरेच लोक निघून गेल्यानंतर सुद्धा तुम्ही लोक प्रामाणिकपणाने पवार साहेबांच्या पक्षाच्या आणि पाठीमागे उभा राहिला, त्याबद्दल हृदयापासून तुमचा आभार व्यक्त करतो. आणि हा आभार व्यक्त करत असताना कार्यकर्त्यांना विश्वास आणि आत्मविश्वास देण्याच्या बाबतीमधली भूमिका द्यावी म्हणून मी ही बैठक लावलेली आहे. सर्व सत्तेमुळे होतं आणि कायम आपल्याबरोबर सत्ता असावी अशा प्रकारचा ज्या कार्यकर्त्यांना भ्रम असतो तीच मंडळी सत्तेमध्ये जातात. जो संघर्षाचा पिंड घेऊन असतो तो सातत्याने जनतेसाठी लढण्याची भूमिका घेतो, तो विरोधामध्ये काम करत असतो. आणि मला वाटतं की आपण सत्तेच्या मागं न जाता पवार साहेबांच्या मागे राहून सामान्य जनतेसाठी पक्षासाठी उभं राहतो हा विचार करणारे कार्यकर्ते आपण सगळे इथे आलो. काळ कठीण आहे. बऱ्याच लोकांनी सांगितल्या की निवडणुकीची प्रक्रिया होत असताना सध्याची निवडणूक बघितल्यानंतर आपल्याकडं 150 जागेपैकी 65 लोकांनी मागणी केली, हे पण काही कमी नाही देशमुख साहेब. हल्ली निवडणूक लढवायच्या म्हटल्यानंतर सध्याचं परवाच्या निवडणुका बघितल्यानंतर Maharashtra त लोकशाही राहते का नाही याची शंका यायला लागलेली आहे. आणि त्यामुळे उमेदवाराला पकडून आणायचं, फॉर्म भरायला माघार घ्यायला निवडणूक अधिकाऱ्याच्या समोरच व्हिडिओ शूटिंगमध्ये जर दिसून येत असेल, मारामाऱ्या, पैसे वाटप या सर्व गोष्टीच्या माध्यमातून सर्वसामान्य कार्यकर्ता, सर्वसामान्य माणसाला आता निवडणूक लढायची का नाही अशा प्रकारची शंका निर्माण होते. मी मगाशी उद्धवजी ठाकरे, मी, जयंत पाटील, नाना पटोले, विजय वडेट्टीवार आम्ही बसलो होतो, त्यावेळी ही चर्चा झाली होती. परंतु तिथे चर्चा करताना आपण एकच आम्ही ठरवलं की कोणीच विरोध केला नाही तर लोकांच्या मनामधला जो विरोध आहे तो कोण पोचवणार? आज यश येणार नाही, पण एक दिवस असा येईल की या देशामध्ये, राज्यामध्ये बदलाची क्रांती निश्चितपणाने अटळ आहे. आणि ज्यावेळा ही क्रांती होईल त्यावेळा तुमच्यासारखे कार्यकर्ते सुद्धा लोकशाहीच्या माध्यमातून पदावर विराजमान होतील अशा प्रकारचा विश्वास आम्ही मगाच्या चर्चेमध्ये झाला.
आणीबाणी आल्यानंतर जयप्रकाश नारायणसारखं नेतृत्व उभं राहिलं आणि ज्यांना अपेक्षा नव्हती, किंबहुना भाजपच्या लोकांना सुद्धा कधी मी आमदार होईल असं वाटत नव्हतं, ते एक एक लाखांनी निवडून आले. आणि मला वाटतं की सिस्टीम आहे, या सिस्टीमच्या विरुद्ध लढलं पाहिजे, लोकशाही जिवंत ठेवली पाहिजे आणि म्हणून पवार साहेबांच्या विचारातून आपण काम करणारे सगळे कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला निवडणुकीला जायचं आहे. 4-4चा प्रभाग आहे, बूथ कमिट्या आपण केलेल्या आहेत. मी अध्यक्षांना सगळ्या फ्रंटल स्टेटच्या अध्यक्ष जर नसतील तर प्रत्येक फ्रंटल स्टेटलचे फ्रंटलचे अध्यक्ष हे आपण नियुक्ती करण्याच्या संदर्भामध्ये आपण पुढाकार घ्यावा. मग युवक असेल, विद्यार्थी असेल, कोणी असेल, पद दिल्यानंतर बेलाशक पद द्या. मी तुम्हाला खरंच सांगतो देशमुख साहेब की आपल्याकडं राज्यावर, जिल्ह्यावर, तालुक्यावर काम करण्याच्या संदर्भामध्ये पद मिळवण्यासाठी सुद्धा अपेक्षा कार्यकर्ते व्यक्त करतात. ही पवार साहेबांच्या पार्टीची जमेची बाजू आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगेल की ज्यांना नियुक्तीपत्र द्यायचे त्यांना देऊन टाका. भले तो 10 कार्यकर्त्याचा कार्यकर्ता पण तो प्रामाणिक असेल तर तो कार्यकर्ता तुमच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतो. आणि पहिला प्रथम आता वेळ नाही आहे, परंतु कदाचित 15 तारखेनंतर आचारसंहिता लागू शकते आणि लगेच महानगरपालिका महापालिकेच्या निवडणुका जाहीर होतील. त्यामुळे आपल्याला वेळ कमी आहे. पक्ष बांधणीच्या संदर्भातून पुढाकार तर आपण घ्या, अध्यक्ष सक्षम आहेत आणि चांगल्या प्रकारचं काम करणारे अध्यक्ष असल्यामुळे मला वाटतं की सगळे अध्यक्ष, आमच्या महिला अध्यक्ष वगैरे सगळे हे त्या पद्धतीने काम करत असताना येणाऱ्या निवडणुकीला आता आपण फोकस करूया. नागपूर हा मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आहे, नागपूर शहर मुख्यमंत्र्यांचा आहे, नितीन गडकरी साहेबांचा आहे, RSSचा आहे, ह्या सगळ्याचा केंद्रबिंदू नागपूर आहे. मागच्या काही निवडणुकामध्ये बघितलं तर Vidhansabha असेल, लोकसभा असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती, अनेक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत्या, तिथं काँग्रेस आणि राष्ट्रवादीने चांगल्या प्रकारचं यश सत्ता त्यांची असताना सुद्धा मिळवला. हा विदर्भातल्या जनतेचा असलेला कौल आहे. आणि मला वाटतं की तशा प्रकारची मेहनत आणि जागृती केली तर लढाई आहे. एका बाजूला सत्ता आणि संपत्ती आहे, पण दुसऱ्या बाजूला लोकांच्या मनाच्या भावनेचा आधार घेऊन काढण्याची निवडणुकीची रणनीती आहे. मला वाटतं की आपण तशा पद्धतीने पुढे जाऊ.
हे करत असताना आपल्याकडे निवडणुकीच्या संदर्भातून इच्छुक उमेदवारांनी इच्छा व्यक्त केलेली आहे आणि इच्छा व्यक्त करत असताना मी खरंच सांगतो की इलेक्ट्रिक मेरिट हा आपल्याकडे ठेवूया. काँग्रेस असेल या लोकांशी आपण काल पण मला वाटतं अध्यक्ष आणि मी आणि आमदार साहेब जे आपले अध्यक्ष आहेत काँग्रेसचे त्यांची माझी भेट झाली ठाकरेंची, तर त्या लोकांबरोबर चर्चा झाली तेव्हा ते बोलले की आमच्या बैठका चालू आहेत आणि आम्ही सगळे एकत्र बसून या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून महानगरपालिकेला महापालिकेला आम्ही नागपूरमध्ये निर्णय घेणार आहोत, अशा प्रकारची त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. परंतु आत्ता काल परवांचा अनुभव बघितला तर या सर्व पक्ष आघाडीमध्ये आपण लढत असताना ज्या जागा आपल्या 100% निवडून येऊ शकतात तिथे सुद्धा काही ठिकाणी हट्ट मांडला जातो आणि मला वाटतं की तशा प्रकारचे सगळे विचार लक्षात घेऊन 100% जागा ज्या निवडून येतील तिथं कुठलीही तडजोड करायची नाही, ही भूमिका पक्षाची आपली असलीच पाहिजे. अशा प्रकारचा निर्णय आपल्याला घ्यावाच लागेल. कारण आपण लढवणाऱ्या जागा किती, त्यातल्या सुद्धा निवडून येणाऱ्या जागा जर आपल्या घेतल्या गेल्या तर ती निवडणूक मग शेवटी लढून फायदा काय असा प्रश्नचिन्ह उभा राहू शकतो. आणि म्हणून ज्या निवडणुका निवडून येऊ शकतात त्या जागेवर आपण आता चर्चा करा. माझं म्हणणं तर असं आहे की जर वेळ पडली तर मी असेल, अनिल बाबू, आम्ही सगळे असू, काँग्रेसवाल्यांची आणि बाकीच्यांची चर्चा करून आत्तापासूनच त्या चर्चेला सुरुवात करा. कुठल्या जागा, कारण 15 तारखेला दिल्या तर मला वाटतं 30 दिवसाच्या आतच निवडणुका होऊ शकतात आणि ती निवडणुका जर तशी झाली तर मग आपल्याला धावपळ करावं लागेल. त्यामुळे एकदाच येस नो काहीतरी ठरवा. आपण विलंब करत बसतो. आता आम्ही मागच्या निवडणुकीला अनुभव घेतला, मागच्या निवडणुकीला शेवटच्या क्षणापर्यंत घोळ चालू होता की काय करायचं आहे. लोकसभेला आपलं ठरलं, रिझल्ट चांगला असला, आपण 10 जागा लढवल्या पण 8 जागा निवडून आल्या. आणि Vidhansabha ला सुद्धा ती लोकसभेची परिणती बघितल्यानंतर भाजपने जी रणनीती खेळायची ती खेळली. हल्ली मला वाटतं की त्याप्रमाणे आपण निवडणुकीच्या संदर्भात लगेच चर्चा करा. एका आठवड्यामध्येच या असलेल्या संदर्भामध्ये चर्चा करून कुठली जागा त्यांना पाहिजे, कुठली जागा आपल्याला पाहिजे ह्याच्याबद्दल धोरण ठरवून टाका. आणि हे धोरण ठरवत असताना मग ज्या निवडणुकीला आपल्याला समोर जायचं आहे त्यांना आतापासूनच तुम्ही निवडणुकीला कामाला लागा ही सूचना आपल्याला करावं लागेल.
आपल्याला आता महापालिका महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून देशमुख साहेब आपण हे जर निर्णय घेतला आणि तो लवकर घेतला तर कार्यकर्ता कामाला लागायला लगेच सुरुवात होईल. तर तो शेवटच्या क्षणापर्यंत मला तिकीट मिळेल का नाही, मिळेल का नाही, तोपर्यंत ती कासवाच्या आणि सश्याच्या शर्यतीसारखी व्हायची. आपण सांगतो कासव मागून हळू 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 आला आणि जिंकला. आता ती तशी परिस्थिती नाही. ससा हुशार झालेला आहे, त्याला कळलेलं आहे मी झोपलो की मी पराभूत होऊ शकतो. त्यामुळे आता तो झोपू नये आणि स्पीडनी निवडून यावा म्हणून तो सगळ्या यंत्रणा लावतो. तशा यंत्रणा लावण्याचा तो प्रयत्न करेल. म्हणून मला वाटतं आपण तशा पद्धतीने काम करण्याची भूमिका ही सगळ्यांनी घेतली पाहिजे. निवडणूक ताकदीने लढवायची. 100% सांगतो की मगाशी सांगितल्याप्रमाणे जेवढ्या ताकदीने लढवत असताना कदाचित आपल्याला आघाडी करायचीच आहे, पण जर आघाडी करण्याच्या संदर्भातून अडचणी आल्या तर आपल्याला जिथे होईल तितक्या जागा लढवण्याची सुद्धा तयारी आपल्या लोकांनी केली पाहिजे. कार्यकर्ता निदान तो उभा राहतो आणि पक्ष बांधतो, ही भूमिका तुम्हाला मी सांगतो. साताऱ्यामध्ये मी परवाच्या दिवशी एक निवडणुकीच्या समोर गेलो. आपण नगराध्यक्षाची पण निवडणूक लढवली आणि खाली 18 जागा लढवल्या. मी खरंच सांगतो, सातारा शहरामध्ये मागच्या वेळेला बूथला बसायला माणूस नव्हता. तो जर असता तरी निकाल वेगळा लागला असता. पण देशमुख साहेब, ज्यांना नाव आपण संधी दिली, पार्टीच्या काल परवाच्या कार्यक्रमाला ही सगळे कार्यकर्ते झाडून हजर राहिले. याचा अर्थ आहे की तिकीट दिल्यानंतर तो कार्यकर्ता पक्षाशी बांधील होतो आणि तो पक्षासाठी योगदान देतो आणि आत्मविश्वासाने सांगतो मी पक्षासाठी रात्रंदिवस काम करेल. मग निकाल काय लागायचा तो लागेल, पण पक्षाच्या माध्यमातून ती भूमिका घेण्याच्या बाबतीत मला निर्णय 100% घ्या. मी जे काही आपल्याला प्रचाराच्या माध्यमातून सहकार्य करायचं आहे त्या संदर्भामधली भूमिका, प्रचाराचे साहित्य असतं, प्रचाराची भूमिका असते, कोणाला बोलवायचं, कोणाला निमंत्रण द्यायचं, त्या प्रकारचं नियोजन आपण सगळं कराल. त्याच्यावर मी बारकाईने लक्ष ठेवून जे जे कोणी तुम्हाला लागतील, जे सहकार्य लागेल ते करण्याची भूमिका 100% घेऊ. पण मी एक सांगतो तुम्हाला सगळ्यांना, लढाई ही लढाई असते. कार्यकर्त्यांनी जोमाने नागपूरमध्ये तुम्ही बदल करून दाखवला ना तर Maharashtra त बदल होईल. म्हणून मला वाटतं आता नागपूरमध्ये बदल करण्याच्या बाबतीमधली भूमिका करण्यासाठी कार्यकर्त्यांनी जोमाने काम करावं, एवढंच सांगायला आलो होतो. परंतु आज सगळे पदाधिकारी भेटले याचा आनंद आहे आणि हे आनंद एवढ्यासाठी मी व्यक्त करतो की निष्ठेने राहणारी माणसं प्रामाणिक इथं राहिलेली आहेत, त्याचा आनंद आहे.
आणि ही ताकद आहे. काय काळजी करू नका, तुम्ही ज्या वेळेला सांगाल तेव्हा आम्ही झोकून देऊन काम करू. मी अध्यक्ष झालो, या सर्व नेत्यांनी माझ्यावर जबाबदारी दिली आहे. मी आक्रमकतेने काम करणारा माणूस आहे. तुम्ही ज्या वेळेला वाटाल, कोणाला <clears throat> अडचण झाली, कोणाला काय झालं, ज्या वेळेला सांगाल तर तुमच्यासाठी आक्रमकतेने येण्याची जबाबदारी पक्षाची म्हणून आमची असणार आहे. आणि जेवढा वेळ आपल्याला करावा लागेल तेवढी पक्ष संघटना जोमाने उभा करू आणि दाखवून देऊ की सत्ता आणि पैशाच्या विरोधामध्ये जाऊन सुद्धा शरद पवारांच्या नावावर हा पक्ष परत उभा राहू शकतो. हा इतिहास तुम्ही करून दाखवता. एवढा करण्याचा 100% प्रयत्न करा, एवढाच विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि मनापासून आपल्या सर्वांचा धन्यवाद देतो. जाताना फार कॉन्फिडन्सली जावा की आपल्याला निवडणूक लढवायची आणि लढवायची नाही तर जिंकायची सुद्धा, ही भूमिका घेऊन आपण सर्वांनी काम करा. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस, मराठी मॅट्रिमोनी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.